हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आत्ता सकाळचे 7 वाजले. तर इथं माझी देवपूजा झाली होती आणि त्याच्यानंतर मग तुळशीला पाणी घालते. तर आज आहे संडे आणि संडे असले की थोडंसं कसं रिलॅक्स पण असतं, पण मी शक्यतो संडेच्या दिवशी पण लवकर उठण्याचा प्रयत्न करते, कारण संडेचे एक्स्ट्रा कामे खूप असतात. तर इथं घरातलं बाकी सगळं आवरून झालं आहे आणि त्याच्यानंतर मग इथं दुपारी जेवण, सकाळी नाश्ता वगैरे केला होता, पोहे वगैरे बनवले होते. तर सकाळी नाश्ता वगैरे बनवला होता, पोहे वगैरे केले होते. तर त्याच्यानंतर मग बाकीचे घरातली जे कामे असतात ते आवरली. तर नंतर इथं मग आधी सगळं काम आवरून घेतलं, मग नंतर स्वयंपाक बनवला. तर दिदूंनी चपाती बनवली होती, बाकी रस आणि भाजी, बटाट्याची भाजी, ताक वगैरे हे सगळं होतं. तर चला मग आता जेवणं वगैरे झाले आणि शाश्वती माझ्या मागं मागं फिरती. तर मुलांना म्हटलं तुम्ही आता बसा, आणि मस्त मूवी लागली होती तर ते पण बघत होते. जेवता जेवता आम्ही छान पिक्चर पण बघितला आणि शाश्वती मागं मागं फिरत होती, कारण तिला झट्टू पाडायचा होता. तर तिला म्हटलं आता थोड्या वेळ झोप, आराम कर. मी थोडंसं केसातला गुंता वगैरे काढून दिला तिला आणि मग म्हटलं बाहेर खेळायला जाताना आपण झट्टू वगैरे घालू. तर असं सगळं चाललं होतं. त्याच्यानंतर मग थोडंसं पुसून घेतलं, तिथं खाली ओलं खरकटं वगैरे पडलेलं होतं तर पुसून घेतलं. झाडत काही बसले नाही कारण मुलं बघत होते TV खाली झोपून, त्याच्यामुळे मग झाडत वगैरे नाही बसले, डायरेक्ट ओल्या कपड्याने पुसून घेतलं. आणि ह्या कुरड्या बनवून आणल्या होत्या, तर माझ्या नंदेच्या आहेत ह्या कुरड्या, त्यांना देण्यासाठीच बनवून आणल्यात. तर त्या थोड्याशा ओल्या होत्या, तर मग इथं मी इथं वाळायला घातल्या उन्हात आणि टपमध्येच घातल्यात, खाली नाही घातल्या कारण आता उन्हाळा आहे ना, तर खूप धूळ उडते, त्याच्यामुळे टपमध्येच दोन टपमध्ये थोड्या थोड्या ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर मग जेवण वगैरे झाले आणि लगेच म्हटलं किचन आवरून घ्यावं, कारण नंतर खूप कंटाळा पण येतो आणि भांडे वगैरे पण सुकून जातात. तर आणि दिवसभर तसंच ठेवायचं ते पण बरं वाटत नाही, त्याच्यामुळे लगेच जेवण वगैरे झाले की लगेच किचन ओटा वगैरे आणि भांडे घासायला घेतले. तर भांडे काही थोडेच होते, आधी सकाळी मी नाश्त्याचे चहाचे घासले होते, तर आता थोडेच होते, तर म्हटलं चला पटपट लगेच आवरून घ्यावे ते. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला म्हणून. तर इथं भांडे वगैरे घासून होत आले होते माझे, थोडेच होते. दिदू म्हणत होत्या, म्हणजे जे माझे भाषे आहेत ना, तर त्या आलेल्या आहेत, त्या म्हणत होत्या की मामी मी घासू लागते, पण म्हटलं नको, त्यांनी चपात्या वगैरे बनवल्या होत्या. तर म्हटलं तुम्ही आता बघा TV बघत अभ्यास वगैरे बघत, सॉरी TV बघत बसा म्हटलं, मी घासते भांडे, थोडेसेच होते. आणि लगेच मग किचन पण आवरून घेतलं. तर किचन वाटा सकाळी पण आवरला होता मी एकदा आणि आत्ता दुसऱ्यांदा आवरते. तर असो सारखं घरी असलं ना मग असंच काही काही बनवायचं असतं, त्याच्यामुळे मग सारखं किचन वाटा खराबच होतो. तर चला इथं मी आता पटपट किचन वाटा बी आवरून घेते आणि ऑलमोस्ट माझं झालं आहे आवरून. तर हे किचनचे जे गॅसचे जे बटणं असतात ना, त्याच्याखाली ना असं थोडंसं पीठ वगैरे जातं, तर ते खराब होतं जास्त, त्याच्यामुळे ते सारखं असं व्यवस्थित पुसावं लागतं. आणि त्याच्यानंतर मग लगेच बाकीचं आवरून घेतलं आणि थोड्या वेळ मी पण आराम केला. तर मला व्हिडिओ वगैरे एडिट करायचा होता, पण फॅन लावला आणि मग मस्त झोप आली, तर त्याच्यामुळे व्हिडिओ पण एडिट करायचा राहून गेला. मग नंतरच मला व्हिडिओ एडिट करावं लागलं, दुपारचं काही वेळ नाही भेटला. तर बघा इथं दररोज मी आहे ना, तुम्ही बघतच असाल की दररोजच्या व्हिडिओमध्ये मी बेसिंग कसं व्यवस्थित असं घासून एकदा दोनदा तरी मी बेसिंग दिवसातून घासत असते आणि संध्याकाळी एकदा, दुपारचं दोनदा आणि संध्याकाळी एकदा. तर मग नळं पण व्यवस्थित घासून घेते आणि पाणी पण एकदम किचन ओट्यावरचं कोरडं करून घेते, कारण जर आपण पाणी कोरडं केलं नाही तरच हे आपली जी स्टाईल असते ना त्याला डाग पडतात. आणि त्याच्यानंतर ते खिडक्यांसाठी ग्रिल बसवायचे राहिले होते, तर ते बसवण्यासाठी हे कामगार लोक आले होते, पण ते खूप उशिरा आले होते, फार 5 साडेपाचच्या दरम्यान आले होते. त्याच्यामुळे नंतर मग खूप उशीर झाला सगळ्या कामाला, कारण ते ड्रिल आहे, ड्रिल मशीनने ना छिद्रे पाडतात, तर ते थोडंसं असं बाहेर जातं सगळं फुफाटा वगैरे. तर चला मग आता इथे यांचं काम चाललं आहे, तोपर्यंत म्हटलं स्वयंपाक बनवून घ्यावा. तर मध्येच लाईट पण गेली, त्याच्यामुळे स्वयंपाक पण बनवायचा राहिला. आणि आता उन्हाळा आहे ना, तर खूप अशी उष्णता येते. आणि जे सोफ्यावरचे कवर वगैरे होते ना, तर ते मी सोफ्यावरचे कुशन उचलून पलीकडल्या बेडमध्ये ठेवून त्याच्यावर झाकण वगैरे टाकलं, कारण बारीक बारीक अशी धुळीचे कण उडत होते. आणि उशिरा आल्यामुळे मग सगळी कामं लांबली. ते जर दुपारी किंवा सकाळी जर आले असते तर मग बऱ्यापैकी म्हणजे सगळंच आवरून झालं असतं. पण मी ते उशिरा आल्यामुळे मध्येच लाईट पण गेली, त्याच्यामुळे त्यांनी काम बंद केलं. आता परत उद्या येतील, तर उद्या सगळं केल्याच्या नंतर मग मी तुम्हाला दाखवीन. पण हे त्याचा फुफाटा खूप उडाला होता ना, तर मग ते पण आवरायचं आहे मला आता. तर आधी म्हटलं स्वयंपाक करून घ्यावा, तर थोडाफार दिदूला मी स्वयंपाक करू लागले. त्याच्यानंतर मग त्या म्हटल्या राहून द्या मी भाकरी बनवते. तर मग त्यांनी भाकरी बनवली त्याच्यानंतर. आणि मी सगळं इथलं हे जे पडलेलं आहे फुफाटा वगैरे, तर तो सगळा पुसून झाडून पुसून घेतला. आणि खूप धूळ उडते, असं काही करायचं म्हटलं ना खूप धूळ उडते आणि माणसाला मग कसं आपल्याला पण बोर होतं आणि चिडचिड पण होती. आणि त्यातल्या त्यात संध्याकाळी आल्यामुळे तर जास्तच झाली. तरी इथं दिदूंच्या भाकरी पण झाल्या आणि आळूवडी बनवली होती त्यांनी आणि मसाले भात बनवला होता. शिवनी त्यांना मदत केली, ती चिरून वगैरे दिलतं, तर त्याच्यामुळे माझं मग तिकडलं काम आवरण्यात आलं. आणि काढलंच होतं तर मग सोफ्यावरचं ते सगळं पुसून घेतलं मी. आणि जे आपलं छोटं बेड आहे तर छोट्या बेडमधलं पण व्यवस्थित असं पुसून घेतलं. आणि दिदूंना इथं भाकरी भाजाना म्हणून कंटाळा आला होता, तर त्या इकडं तिकडं फिरत होत्या. आणि इथं बघा हे असे बसून घेतले, तर अजून बरंचसं राहिलं आहे त्याचं काम, तर ते आता उद्याच करतील. पण आता मी आवरून घेते, खिडक्या वगैरे पण पुसून घ्यायच्या आहे. आणि इकडं पण असं बेडमध्ये वाटते. तर कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि पडदे वगैरे लावला ना तर आणखीन भारी लुक येईन. तर ते मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेनच. तर चला मग आता मी पटकन खिडक्या वगैरे पुसून घेते. त्याच्यानंतर लगेच मग हा बेड पण इकडं कडेला साईडला लावून घ्यायचा आहे मला, कारण मध्येच खूप पसारा झाला आहे आणि ह्या बेडवर सगळं तिकडलं सामान आणून टाकलं आहे, तर सारं असं गोंधळ झाल्यावानी झाले. तर त्याच्यानंतर लगेच मग मी बेड वगैरे बेडच्या मागचं खाली धूळ होती तर ते झाडून वगैरे घेऊन लगेच पुसून पण घेतलं आणि थोडंसं सुकलं की लगेच बेड लावून घेतला आणि खिडक्या पण सगळ्या पुसून घेतल्या आहे. पण मी व्हिडिओ काढला नव्हता, कारण तिकडं दिदी बनवत होत्या तर त्यांच्याकडं व्हिडिओ चालू होता त्याच्यामुळं. तर मला एकटीला बेड पण लोटाना खूप जड येतो, बेड छोटाच आहे पण खूप जड आहे. तर लगेच मग पटपट पुसून घेतलं. आता रात्रीचे 9 वाजले, पण सारं असं पायाखाली कचकच करीत होतं, कारण मुलं इकडं तिकडं फिरत होते ना, तर मग ते सारं पायाला असं कचकच करत होतं, म्हणून म्हटलं सगळं एकदा पुसून घ्यावं. तर चला मग आता पटपट पुसून घेते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. बघा रात्रीचे 9 वाजले आणि आता मी हॉल आणि ते बेड पुसते. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि नंतर आम्हाला जेवण पण करायचं आहे. तर मध्येच पण परत पुन्हा एकदा लाईट गेली होती. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि इथं बघा जेवण वगैरे झाले आमचे सगळे आणि किचन वाटा मस्त असा आवरून घेतला आम्ही दोघींनी पण, कारण दिदू म्हटलं चला तुम्हाला झाडून सॉरी भांडे वगैरे घासू लागते, मग मी घासून दिले, त्यांनी धुतले आणि त्यांचे भांडे धुवून उस्तवर किचन वाटा मस्त असं पुसून पण घेतला. आणि.